माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
थोडं घाबरायचं कार्यकर्त्यांनी मा रामराजांनी केलं. आता तो प्रल्हाद कुठला रोडी, त्याला मी आधीच सांगितलं होतं की माझ्या नादाला लागू नको. आता त्याला हिसका दाखवल्याशिवाय मी राहीन का? मला तुम्ही सांगा, काय माझं नाव घ्यायचं, काय संबंध आहे माझं नाव घेण्याचं? कोणाच्या तरी सांगण्यावर ना. मग हे सांगणारं जर षडयंत्र असेल मग तुम्हीच घ्या ना हिंमत असली तर नाव. काय करेल तो जास्तीत जास्त आम्हाला सत्याहत्तराव्या वर्षी तुरुंगात टाकेल, टाकच आणि बघ तू फलटणमध्ये कसा राहतो. तुरुंगात ना तुला थर्ड लावेन, टाकूनच बघ. आणि हा प्रयत्न.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.